हॅलो गाईज, मिनी व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे इव्हनिंगचं माझं रुटीन कसं असतं. तर सगळ्यात आधी मी इकडे हॉल आवरून घेतलेला आहे, झाडून घेतलेला आहे आणि इकडे पिलूला गाणी लावून दिलेली आहेत. ती ट्युशनवरून आत्ताच आलेली आहे, त्याच्यामुळे तिला तिचं ॲक्च्युली खेळणं असतं. सो आता बेडरूम आवरून घेते. मी थोडा वेळ पडले होते, त्याच्यामुळं सगळं इकडचं अस्तव्यस्त झालं. आणि घरात लहान मुले म्हटल्यावर घरामध्ये पसारा होणार म्हणजे होणार. ती 1 वाजता आल्यानंतर तिचं 1 ते 3 घरामध्ये खेळणं, इकडचा पसारा काढ, तिकडचा पसारा काढ असं असतं. त्याच्यामुळे आता बेडरूम आवरून झालेलं आहे. आता मी किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये दुपारी भांडी घासून ठेवली होती, मांडली नव्हती. सो आता पटकन ती भांडी मांडून घेते, कारण सगळं जे जागच्या जागी गेलं ना म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं ते व्यवस्थित सापडतं. तर मी आता टिफिन वगैरे जो होता तो पटकन ठेवून दिलेला आहे, सगळी भांडी मांडून घेतलेली आहे. आता साईड बाय साईड इकडे चहा ठेवणार आहे. आता हे बघा किचन मस्त झालं की नाही. आता किचन साफ केलं पण हॉलमध्ये आई पडल्या होत्या, मग म्हटलं आता चला त्यांचं होतंय तोपर्यंत बाकीचं इकडं आवरून घ्यावं. सो मी इथे माझं आवरून घेतलं आणि इकडे चहा ठेवला, तोपर्यंत त्या पण उठल्या. सो आता इकडे मॅडम म्हटल्या मला साडी नेसव, मी तिला साडी नेसवली आणि ती तिकडे डान्स करते. त्याचबरोबर मी इकडे चहा ठेवलेला आहे. आम्ही ब्लॅक टी घेतो, सो आम्ही दोघीच, आई आणि मीच घेतो. सो मी इकडे चहा ठेवलेला आहे आणि इकडे बघू ह्या मॅडम सारखंच इकडच्या तिकडच्या उशा काढतात आणि पसारा करतात. सो म्हणलं आता जेवणाची पण वेळ झालेली आहे, तर चला मग स्वयंपाकाचं बघूया. आईंनी आंबट चुका आणून दिला, मग आंबट चुका तिथेच निवडून घेतली. आता इथे तांदूळ घेतलेले आहे, तर मी आंबट चुका कशी बनवते हे तुम्हाला दाखवते. साईड बाय साईड मी पटकन कट करून घेतलेली आहे भाजी. आता ही भाजी कट करून आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 टमॅटो आणि 3 मिरच्या, उभ्या मिरच्या मी चिरून टाकते आहे. नंतर आपण मिरच्या टाकणारच आहोत. इकडे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ घ्यायची असेल तर तुम्ही मुगाची डाळ इथं घेऊ शकता. मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचबरोबर <coughs> डाळ पण इकडे धुवून घेतलेली आहे. तर हे बघा साईड बाय साईड हे सगळं पसारा पण उचलते, जेणेकरून अवघड होणार नाही. सो मी आता घेतलं होतं ते सगळं मी ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर शेंगदाणे आणि हळद मीठ टाकून मी मस्त कुकर लावून घेतलेला आहे. आता इकडे या मॅडमला दिले संत्री खायला, म्हटलं आता ती अभ्यास करता करता काहीतरी खाऊन घे. इथे मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. फोडणीसाठी फक्त एवढंच टाकणार आहे, कारण मी आधी ॲड केलेलं आहे. सो मी हळद टाकून मीठ टाकून मस्त फोडणी दिलेली आहे. हवं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आंबट चुका खूपच छान झालेली आहे. हे दुपारचं चिकन आहे, आंबट चुका दुपारच्याच चपात्या आहे आणि सोबतीला पापड तळलेले आहे. तर चला गाईज जेवायला या.
सगळे आम्ही जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर पाणी आलं होतं, सो प्यायचं पाणी भरलं आणि सोबतीनेच भांडी पण घासून घेतली, किचन ओटा धुवून घेतला. आता म्हटलं चला 10 वाजत आले, आपलं मस्त काम झालेलं आहे सगळं आणि आता रेस्ट करूया. पण आमचं काय काम होतं का? नाही, असं कधीच होत नाही. जेव्हा आपण समजू ना की आपलं काम झालं आहे, नक्की पोरं काहीतरी कामं करतात. या मॅडमनी काढले हे गिट्सचे बॉक्स. म्हटली मम्मी आत्ताच गुलाबजाम कर. आता म्हटलं आत्ता करायचं आहे. म्हणली हो मला आत्ता खायचं आहे. मग आता म्हटलं चला लहान मुलीला खायचं, आपल्या घरात लहान बाळ आहे म्हटलं त्यांचं ऐकायला नको का. मग चला इथे मी तिला म्हटलं मला हेल्प करणार ना, हो म्हटली. मग तिला कॅमेरा पकडायला लावला आणि मी केली सुरुवात. इकडे गिट्सचं ते घेतलेलं आहे पीठ, त्याच्यामध्ये फक्त दूध टाकलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं ते दूध तुम्ही घेऊन मिक्स करायचं. इकडे 2 वाटी मी साखर घेतलेली आहे. आता इकडे मी पाक करायला घेते सुरुवात. जेवढं साखर घेतली तेवढ्याच वाटीभर तुम्ही पाणी टाकायचं. सो मी 2 वाटी फुल भरून पाणी टाकलेलं आहे, 2 फुल वाटी भरून साखर घेतलेलं आहे. आता याचा मस्त पाक होईपर्यंत आपण ठेवूया. तोपर्यंत साईड बाय साईड इकडे आपण हे गोळे पण रेडी करून घेऊया, जेणेकरून फ्राय करायला सोपं जाईल. हे बघा अशा प्रकारे मस्त गोळे करून घ्यायचे. काहीच नाही, खूप इझी आहे, घरच्या घरी छान आणि मस्त गुलाबजाम. सो मी आता हे करायला घेते. असंही तिला उद्याच खायला मिळणार आहे, पण तिला मज्जा ॲक्टिव्हिटी करायची होती. सो तिला म्हटलं मी थोडेफार तुम्हाला करून दाखवते, तू आणि बाबा कर आता. मग त्यांच्या दोघांकडे दिलं, म्हटलं आता तुम्ही करा, तोपर्यंत मी इकडे पाक करून घेते. हे बघा हे दोघंजणं रमलेत आता. त्यांनी मला गुलाबजाम ते हे करून दिले, मी हे मस्त फ्राय केलं.
असं होतं माझं इव्हनिंगचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर. आता ही 2-3 भांडी आहेत ती घासून टाकते आणि मग <coughs> गुड नाईट, बाय करा, गुड नाईट. इथं आता गुलाबजाम ठेवलेत ते आता नाही लगेच कसं आता ते मुरायला वेळ लागेल ना मग. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.